राजवीर रोहित पवार, इयत्ता दुसरी. समसंख्या 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 66, 68, 70, 72, 74, 76, 78, 80, 82, 84, 86, 88, 90, 92, 94, 96, 98, 100. धन्यवाद. विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39, 41, 43, 45, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67, 69, 81, 91, 93, 95, 97, 99. धन्यवाद.
त्रिकोणी संख्या 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91, 105, 120, 136. धन्यवाद.
जोडमूळ संख्या 3, 5, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 59, 61, 71, 73. धन्यवाद.
वर्ग संख्या किंवा चौरस संख्या. एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100. धन्यवाद.
घन संख्या 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64.
पाचचा घन 125, सहाचा घन 216, सातचा घन 343, आठचा घन 512, नऊचा घन 729, 10चा घन 1000. धन्यवाद.
1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. धन्यवाद.